नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपला रात्रीचा भात उरतो, त्याचं काय करायचं प्रत्येक गृहिणीला प्रश्न पडतो. आणि असाच आपण गरम केला ना तर बिलकुलही मुलं खात नाही, मुलंच काय आपण पण खात नाही, कोणच खात नाही. तर नक्की असा करून बघा, तुम्ही अगदी दररोज शिळा भात करणार आणि सकाळी असा बनवून खाणार, एवढा मस्त लागतो, खूप छान लागतो हा राईस. नक्कीच करून बघा तुम्ही. तेल टाकून घेतलेलं आहे मी, जिरं मोहरी टाकलेली, जिरं मोहरी तेलामध्ये मस्त फुटून द्यायची. त्यानंतर कढीपत्ता टाकलेला आहे मी आणि हिरवी मिरची आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. तुम्हाला तिखट पाहिजे तर जास्त वापर करा, कमी तिखट पाहिजे असेल तर हिरव्या मिरचीचा कमी वापर करा. मस्त तेलामध्ये आपल्याला जिरं मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरची परतून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी एक कांदा घेतलेला आहे, मस्त असा बारीक चिरून घेतलेला आहे कांदा. कांदा परतून घ्यायचा आहे आपल्याला आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे, खूप नका, आपल्या भातामध्ये अगोदर आपण मीठ टाकलेलं आहे. थोडंसं आपल्याला फक्त कांदा परतावायचे, चिमटीत बसेल एवढंच मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून घेतले. कांदा मस्त तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. मी एक साईडला भात टोपात बनवलेला म्हणजे सगळा मिक्स करून घेतलेला आहे, व्यवस्थित फोडून घ्यायचा. खूप छान लागतो मैत्रिणी, नक्की करून बघा, वेगळी टेस्ट आणि नक्कीच तुम्हाला आवडणार. हळद टाकून घेतलेली मी. हळद टाकल्यानंतर आपल्याला 1 मिनटासाठी परतून घ्यायचं आहे. आता त्यानंतर आपला जो भात आहे तो बघा मी फोडून घेतलेला आहे, वेगळा केलेला आहे आणि आता तो टाकून घेत आहे मी. आता भात आपल्याला मस्त असं सगळ्या मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. हाच भात तुम्ही लाल, आपलं जे लाल तिखट असतं कांदा खोबऱ्याचं, याच्यात पण बनवू शकता, छान लागतो तसं आपण नक्की मी टाकेल तो पण व्हिडिओ. पण हिरव्या मिरचीतला पण छान लागतो, अगदी बिलकुलही उरत नाही असा बनवला ना तुम्ही. रात्रीचा भात असेल तर नक्कीच असा बनवा, बघा कसा लागतो. याच्यामध्ये वेगवेगळे सॉस पण टाकू शकतास तुम्ही. तर बघा, आणि थोडीशी मी उगाच अर्धा चमचा अशी मी आमचा जो कांदा खोबऱ्याचा मसाला आहे तो टाकून घेतलेला आहे, थोडीशी चव येण्यासाठी. आणि त्यानंतर आपल्याला मस्त अशी बारीक चिरून कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर मी टाकून घेतलेली. 1 मिनटासाठी आपल्याला परत परतून घ्यायचा आहे मैत्रिणींनो. जर तुमचा रात्रीचा भात उरत असेल तर नक्कीच असा करून बघा तुम्ही एकदा आणि तुम्हाला नक्कीच आवडेल. अगदी सगळेच खाणार, सगळ्यांनाच आवडणार, आपला भात पण वेस्ट जाणार नाही. तर बघा आपला कधी कधी उरतोच भात, कधी मुलं खात नाही, कोण खात नाही, तर रात्रीचा आपण कसं भात बनवतो तो रात्रीचा भात हा उरल्याच जातो. तर नक्की असा करून बघा मैत्रिणींनो. तर मैत्रिणींनो कसा वाटला video? Like, share, subscribe. Bye.